नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आपल्या इकडे आहे ना फ्लावरची पानं टाकून देतात, देठ सुद्धा टाकून देतात, फक्त पानं घेतात पहा. पण तुम्ही सिक्कीममध्ये ही लोक अजिबात काही वेस्ट जाऊन देत नाही. ही लोक ह्या फ्लावरच्या पानांपासून आणि देठांपासून खूप सुंदर अशी भाजी बनवतात. आज आपण ह्याच फ्लावरच्या पानांपासून आणि देठांपासून एक उत्कृष्ट अशी एक पालेभाजी बनवणार आहोत सिक्कीम पद्धतीची. तुम्हाला पण ही सिक्कीम क्युझिन पालेभाजीची रेसिपी शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच आज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 6 डिसेंबर 2024, शुक्रवार आहे आज. तसेच आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांची सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात सिक्कीमपद्धतीने फ्लावरच्या पानांची आणि देठांची छान अशी ही सिक्कीम क्युझिन पालेभाजी. फॅमिली, अशा पद्धतीने हा फ्लावर आहे, म्हणजे एवढी मोठी पानं असतात फ्लावरला आणि आतमध्ये असा हा फ्लावर असतो पहा, म्हणजे पूर्ण असा ह्या पानांमध्ये झाकून हा फ्लावर येतो पहा. हे पहा, हे देठ आहे हे पहा, आणि असा फ्लावर येतो पहा, ह्याच्या आतमध्ये हा फ्लावर असतो. आणि सांगू का, ह्या फ्लावरच्या पानांची सुद्धा खूप सुंदर भाजी होते. म्हणजे आपण जेव्हा मार्केटमध्ये जातो तेव्हा काही वेळेस आहे ना काही लेडीज पहा असं म्हणतात की नुसतं फ्लावर द्या, फ्लावरचे देठ वगैरे देऊ नका. तर इथून फ्लावर घेताना पानासकट फ्लावर घ्या आणि पानासकट फ्लावर करून पहा, खूप सुंदर होतो, खूप उत्कृष्ट होतो पहा. हे पहा, अशी पानं असतात त्या फ्लावरची. आपण पण ह्याचे आहोत या पानांची छान अशी,
या पानांची आणि देठांची छान अशी भाजी करणार आहोत. अशा पद्धतीने ही सर्व पाने देठासकट तोडून घ्यायची आहेत.
हे पहा अशा पद्धतीची ही पानं असतात पहा फ्लावरची. हे अशा पद्धतीची पानं असतात मोठी मोठी, आणि पानासकट ही भाजी करायची, खूप छान होती. आज आपण बनवणार आहोत. ते पहा, थोडासा व्हिडिओ लॉंग होईल पण व्हिडिओ पूर्ण पहा, कारण खूप व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे. मी खास तुमच्यासाठी हा फ्लावर म्हणजे पानासकट घेऊन आलेली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
फ्लावर असा चिरून घ्यायचा आहे, त्याचे देठ काढून घ्यायचे आहेत. नंतर पान घ्यायचं फ्लावरचं, त्याच्यामधले देठ असे साईडला काढून घ्यायचा आणि पान आहे चांगलं बारीक असं चिरून घ्यायचं आहे. हे देठ आहेत ना, जे कवळे देठ आहेत ना ते अखंड चिरून घ्यायचे, पण जे थोडेसे असे जाड असतात पहा देठ, ते देठ चिरताना नेहमी मधून तुकडे करून चांगले असे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून ही भाजी शिजताना लवकर शिजते, उशीर लागत नाही. तर पहा आपण पान चिरून घेतलेले आहे, आता देठसुद्धा चिरून घेत आहोत. कवळे देठ आहेत ना ते अखंड चिरायचे आणि जे जाड देठ असतात ना ते असे मधून कट मारायचा आणि अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायचे आहेत.
म्हणजे व्यवस्थित शिजतात ते.
सिक्कीममध्ये भाज्यांची आवक फार कमी असते. सिक्कीममधली लोकं कोणतीच भाजी अशी वेस्ट जाऊन देत नाही, मग तिथे फळभाजी असू देत किंवा पालेभाजी असू देत, फळभाज्यांचे तर संपूर्ण अशी पानं आणि देठासकट ही भाजी बनवतात.
पद्धतीने आपण ही फ्लावरची पानं कापून घेतलेली आहेत.
आपण पण आज ही सिक्कीम पद्धतीनेच छान अशी फ्लावरच्या पानांची आणि देठांची मिक्स अशी भाजी बनवणार आहोत.
हे पहा, इथे पहा हे फ्लावरचे देठ आहेत. हे पानं आणि देठ अशी सर्व एकत्रित अशी केलेली आहेत पहा, आणि छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत.
तर अशा पद्धतीने आपण ही पानं आणि देठ चिरून घेतले, चांगले स्वच्छ धुवून घेतले. आता ह्या पानांना आणि देठांना मिठाच्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचे आहेत.
इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे पहा कढईमध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण
तर पहा इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं मी, त्याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. आता हे देठ आणि पाने चिरलेली चांगले ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
बॉईल करून घ्यायची.
एक 15 मिनिटं ह्या पानांना चांगली वाफ येऊन द्यायची आहे, जेणेकरून हे देठ आणि पानं चांगली अशी शिजून निघतील पहा. तर पहा आपण ही पानं आणि देठ अशा पद्धतीने मिठाच्या गरम पाण्यामध्ये शिजवून घेतलेली आहेत, बॉईल करून घेतलेली आहेत. आता ही एका स्ट्रेनरमध्ये काढून घ्यायची आहेत. ही फ्लावरच्या पानांची भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, A1 भातासोबत सुद्धा आपण खाऊ शकतो. तर पहा इथे गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली, गॅसची flame low to medium heat केली. यामध्ये तेल घातलेलं आहे, सनफ्लावर तेल घातलं. त्यामध्ये फोडणीला जिरं, अद्रक घातलेली आहे. जिरं, अद्रक आणि लसूण घातलेला आहे. आता फोडणीला हे तीनही फोडणीची वस्तू चांगल्या अशा तडतडून दिल्यानंतर ह्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा, नुसत्या प्युअर हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे 2 चमचे, तो सुद्धा चांगला 2 मिनिटं परतून घेतला. नंतर यामध्ये एकदम बारीक चॉप केलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा कॅरमलाइज होईपर्यंत 3 ते 4 मिनिटं अशा पद्धतीने परतून घ्यायचा. आता पहा कांदा आपला चांगला परतून झालेला आहे तेलामध्ये. आता ही फ्लावरची पानं आपण जी बॉईल केलेली आहेत गरम पाण्यामध्ये मिठाच्या, ती ह्याच्यामध्ये फोडणीला घालायची, चांगली एकजीव करून घ्यायची, मिक्सअप परतून घ्यायची उलथन्याने. नंतर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि आज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले YouTube channel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा ही भाजी आपण चांगली तेलामध्ये परतून घेतली. ह्याच्यामध्ये आपण चवीसाठी मीठ घातलेलं आहे. पुन्हा ही भाजी चांगली परतून घेतली 2 मिनिटं. थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यानंतर पुन्हा ही भाजी परतून घ्यायची 1 मिनिटं. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून त्याच्यावरती थोडंसं पाणी घालायचं आणि फक्त 5 मिनिटं ह्या भाजीला वाफ येऊन द्यायची आहे.
जेव्हा आपण ह्या भाजीवरती झाकण ठेवतो त्या झाकणावरती पाणी ठेवून मग ही भाजी 5 मिनिटं वाफेवरती शिजून द्यायची आहे. तर पहा आपली ही भाजी 5 मिनिटानंतर वाफेवरती चांगली अशी शिजून दिलेली आहे. ह्याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे, तीळ, खसखस याची पावडर म्हणजे ह्याचं कूट घालायचं आहे. तर शेंगदाणे, तीळ, खसखस याची आपण आता पावडर घातलेली आहे. चांगली ही भाजी पुन्हा एक 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची. झाकण ठेवायचं, फक्त 1 मिनिटं ह्याला वाफ येऊन द्यायची. 1 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि नंतर ही भाजी छान अशी सर्व करायची आहे. सिक्कीममधली लोकं ज्या पद्धतीने ही फ्लावरच्या पानांची भाजी बनवतात अगदी तीच पद्धत फॉलो करून मी तुमच्यासोबत ही फ्लावरच्या पानांची भाजी शेअर केलेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये पहा फ्लावर आहे ना देठ टाकून देतात आणि नुसता फ्लावर घेतात, पण सिक्कीममधील लोकं तसं करत नाहीत. सिक्कीममधील लोकं फ्लावरसुद्धा घेतात आणि ही फ्लावरची पानं जी आहेत, देठ आहेत, हे टाकून न देतात अशा पद्धतीने ही भाजीसुद्धा बनवतात. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर असेच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी नवनवीन तुम्हाला शिकायला मिळतील. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल.
तर yt फॅमिली भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.